जय भारत, जय शिवराय. खरं तर जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांच्या गादीला अखंड असा सन्मान सर्व प्रजेच्या वतीनं राहणार आहे. परंतु त्या छत्रपती शिवरायाच्या गादीचं जर कोणी भांडवल करू इच्छित असेल तर आम्ही अशा लोकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुद्दा क्रमांक एक, रायगड विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी छत्रपती संभाजी भोसले यांची जी निवड झालेली आहे ती समस्त होळकरशाही व बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार कुळवाडी यांच्याकडून अशी आम्ही मागणी करतो की संभाजीराजे भोसले यांची रायगड विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षपदावरून हक्कलपट्टी करावी. कारण हे रायगड संवर्धन करण्यासाठी यांची नेमणूक झाले ही झाले आहे, परंतु रायगडची तोडफोड करायचे म्हणून यांची नेमणूक झाली हा तुम्हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांसाठी ज्या मावळ्यांनी रक्त सांडले, जो रायगड बांधण्यामध्ये हिरोजी इंदलकर असतील, आमचे बहिर्जी नाईक असतील, जीवा महाले असतील, शिवा काशीद असतील, तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, कवी कलेश असतील, अरे यांच्यापैकी यांच्या वंशजातला कोणी कोणाला तरी त्या रायगडचा रायगड प्राधिकरणाचा अध्यक्ष करा ना. परंतु राजकारणामध्ये कुठं काय मिळत नसल्याने, स्वतःचं कर्तृत्व नसल्याने अशा नैराश्यपोटी या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये कुत्रा होता का म्हणून जर त्यांचेच वंशज शिवरायांचं अस्तित्व, शिवरायांच्या जे प्रौढ प्रताप त्यांनी जे या स्वराज्यामध्ये काम केलेलं आहे तो इतिहासाला वाद वाढ देऊन कुठंतरी एका कुत्र्याशी छत्रपती किंवा WAGHYA कुत्र्याशी छत्रपती शिवरायांच्या समाधीची तुलना करणं ही कितपत योग्य आहे? याच्या मागचं षडयंत्र वेगळं आहे बांधवांनो. जरी तुमचा ब्राह्मणी दोष असेल तो तुमचा टिळक गडकरी तुमची तुम्ही बघून घ्या, परंतु रायगडावरून तुम्हाला होळकरांचं नाव संपवायचंय का?
अरे होळकर किंवा जे धनगर समाजाची परंपरा किंवा होळकरांची सुभेदारांची असतील त्यांच्याबरोबर अठरा पगड जातीचे काम करणारे लोक होते. दिलेला शब्द मान कापली जाईल पण दिलेला शब्द मोडणार नाहीत. परंतु तुम्हाला त्या गणेश गडकरींचं किंवा अजून कोणाचं जर काय असेल तर त्यांच्या नाटकासंदर्भात तुमची तुमची भूमिका मांडा ना. परंतु शंभर वर्षानंतर कुठला तरी विषय उकरून काढायचा. परंतु आम्ही छत्रपतीचे खरे मावळे आहोत, मैदानात लढणारे. आम्ही स्वराज्यासाठी, छत्रपती शिवरायांसाठी रक्त सांडलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये WAGHYA कुत्र्याचा तर विषय सोडा, परंतु छत्रपती शिवरायांची समाधीचा जीर्णोद्धार करण्यासाठी तुकोजी होळकरांनी जी आर्थिक मदत केली त्या आकडा आम्हाला सांगणं सारखं ते शोभत नाहीये. परंतु जी मदत केली आहे ती होळकरांच्या अस्मितेचा विषय आहे. आणि WAGHYA कुत्राच काय, पण शिवरायांच्या समाधी शेजारच्या कुठला जरी एक वीट जरी निघाली तरी ती आमच्या सर्व शिवप्रेमींचं, होळकर प्रेमींच्या अस्मितेला धक्का आहे. हे आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं जे छत्रपती शाहू महाराजांचे तृतीय शाहू महाराज जे होते त्यांची सुद्धा सातारामध्ये त्यांच्या समोर खंड्या कुत्र्याची संबंधी आहे. आणि त्या शाहू महाराजांना शिकारीला गेल्यावर त्या खंड्या कुत्र्यांनी त्यांचा जीव वाचवला होता. आणि म्हणून या पृथ्वीवर असा कोण माणूस नसेल की ज्याच्या आयुष्यात कुत्रा आला नसेल. आणि सगळ्या प्राण्यामध्ये जर जीव लावल्यावर जर तेवढंच रिटर्न प्रेम कर, करत असेल तर त्या सगळ्या प्राण्यामध्ये एक नंबर एक नंबर की जेणेकरून अरे कुत्रा हे आमच्या बाळूमामाच्या बाळूमामाच्या रथात आहे, बाळूमामाच्या शेजारी कुत्रे बसलेले असतात. आमच्या श्रीपाद आमच्या श्रीपाद दत्त दिगंबर यांच्या फोटोमध्ये कुत्र्याचं स्थान आहे. अरे आमच्या खंडोबाचे खंडोबा घोडे वाचताना सुद्धा जे राक्षसांवर ज्या हल्ला चढवला तर खंडोबाचं रक्षण करण्यासाठी सुद्धा त्या कुत्र्यांनी त्या राक्षसांच्या मांडीचा चावा घेताना जो फोटो आहे, हे सर्वसामान्य सर्वांच्या मान सर्व मानवी जीवनामध्ये कुत्र्याचं विशेष महत्व आहे. परंतु मुद्दामून महाराजांच्या जीवनामध्ये कुत्रा होता का किंवा तो कशा पद्धतीने होता, त्याचे पुरावे आहेत का, अशा पद्धतीने जर काही लोक काय महाराष्ट्रामध्ये वेगळं करू पाहत असतील तर त्यांना एक निर्वाणीचा इशारा आहे की आम्ही खंडोबाचे भक्त आहोत, आम्ही कुत्र्यामध्ये खंडोबा पाहतो. कारण आमची पिढी जात, आमचा निम्मा संसार हा कुत्र्याबरोबर चालतो. परंतु या महाराष्ट्रामध्ये काही लोक भूमिका घेतात. अरे प्रकाश आंबेडकरांनी आता मागणी केली की संभाजी भोसले यांना अटक करून मकोका लावा. अरे संभाजी भोसलेंचं कर्तृत्व काय?
वारसाचा नोंद किंवा हक्क सांगायचा आणि राज्यसभा मागायची. राजकारणात काय मिळत नाही म्हणून असल्या गोष्टी उकरून काढायच्या. जनतेत जावा ना. तुम्ही जर फडणवीसांना WAGHYA कुत्र्याविषयी जर पत्र जे दिलं त्याच ठिकाणी जर खरे तुम्ही वारसदार असता तर ते पत्र तुम्ही संबंधित जे कोरटकर आहेत, ज्याने आमच्या राजाचा छत्रपती शिवाजी महाराजाचा संभाजी महाराजाचा अपमान केला, अरे ते पत्रामध्ये तुमचं नमूद पाहिजे होतं की कोरटकराला ताबडतोब अटक करून त्याला अशी शिक्षा द्या की या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्याविषयी ब्रश शब्द काढण्याची कुणाची धाडस नाही झालं पाहिजे होतं. परंतु ज्यावेळेस आमच्या महाराजाचा अपमान कोणी करतं त्यावेळेस तुम्हाला ब्राह्मण दोष दिसत नाही का? आणि तुम्ही त्या गडकरीच्या नाटकाची घंटी वाजवता. तुमच्यात धमक असेल ना तर उद्या त्या फडणवीस साहेबांसमोर किंवा गृह मंत्रालयासमोर उपोषणाला बसा. ती कोरटकराला महाराष्ट्र हद्दी बाहेर करा, बाहेर करा. तो देशद्रोही आहे, महाराष्ट्र द्रोही आहे, ज्याने आमच्या राजाविषयी असं बोल, आज त्यांनी मान्य केलंय की जे बोललो तो माझाच आवाज आहे. आणि मग तुम्ही काय भूमिका घेणार आहे? परंतु कुठं तर कबरीचा विषय, कुठं तर कोरटकराला, माझा तर संशय असा आहे की कोरटकर उद्या अटक होणार आणि आज हे संभाजी महाराजांनी पत्र दिलं आणि मग हे कोरटकरला वाचायसाठी हे पिल्लू संभाजी महाराजांनी बाहेर काढलं का? त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये <clears throat> ज्या ज्या काही गोष्टी घडतायत, महाराष्ट्र वेगळ्या दिशेला नेऊ पाहतायत. आमची सर्वांना विनंती आहे, आम्ही काल परवा पण विनंती केली होती की तुम्ही एक मीडिया ट्रायल करण्यापेक्षा, कुणाला पत्र देण्यापेक्षा, प्रेस घेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना विनंती करून ज्या लोकांचा आक्षेप आहे किंवा ज्या लोकांचं काही म्हणणं आहे तुम्ही मंत्रालयामध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक लावा, इतिहास संशोधकाची त्याच्यामध्ये टीम नेमा, त्यांचं काय म्हणणं येतंय बघा. परंतु रायगडाचं संवर्धन करण्यापेक्षा या रायगडाच्या संवर्धन अध्यक्षाला रायगडची तोडफोड करायची आहे का? जे त्यांनी विशाळ घरावर केलं की आपण राजाचे वंशज आहे, कुणाच्या तर घरावर चालून जातो. अरे अतिक्रमण काढायला त्याला कायदेशीर प्रोसेस आहे ना, तो प्रशासनाचा हक्क आहे ना, तुम्हाला कोणी हक्क दिला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला धक्का लागत नव्हता आणि वंशज रातोरात कुणाच्या घरावर हल्ले करत असतील आणि आम्ही वंशज आहे म्हणून सांगत असतील तर हे अजिबात चालणार नाही. गादीसाठी आम्ही जीव देऊ, परंतु गादीच्या नावावर जर काय कोण काय करणार असेल, अरे मैदानात उतरा ना, जावा लोकांमध्ये, विचार सांगा. आता राजेशाही गेलेले, आता लोकशाही आले, राजा मतपेटीतून जन्माला येतो आणि तुम्हाला जर पुन्हा एकदा राजा व्हायचं असेल तरी तुमचे विचार राजासारखे असले पाहिजे, तुमचं कर्तृत्व काय त्याला मिळतं जुळतं थोडंफार असलं पाहिजे.
परंतु काही नेत्यांना, धनगर समाजाच्या नेत्यांना टार्गेट करायचं. अरे एकतर आमचं एक राजकारणामध्ये कोण नाहीये, आमचा इतिहास लिहिणारा कोण नाहीये. इतिहास लिहिणारे वेगळे होते, वाचणारे वेगळे होते, परंतु आमच्या आडून तुम्ही काय तुमने सांगता त्या ब्राह्मणशाहीचे? अरे पेशवाईचे सगळ्या पुण्यामध्ये हाडे आमच्या यशवंतराव होळकरांनी केलेत. इंग्रजांना सुद्धा असंख्य लढाया त्यांनी पराभव केलेला आहे. परंतु तुम्ही न, न लढता ब्राह्मणशाहीच्या आडून जर तुकोजी होळकरांचं किंवा होळकरांचं रायगडावरील नाव किंवा या देशामध्ये होळकरांचं जे कर्तृत्व आहे ते संपवण्याच्या नादामध्ये पडू नका. कारण पेशव्यांनी सुद्धा दौलत शिंदेच्या माध्यमातून होळकरशाही संपवण्याचा, दाबवण्याचा प्रयत्न केलता, परंतु यशवंतराव होळकरांनी त्यांना पाठीच्या घोड्याच्या पाठीवरती फिरून त्यांचं साम्राज्य उद्ध्वस्त केलं. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, हा द्वेष, हा राग काय होतोय तर या राज्यामध्ये जातीवादाचं, दंगलीचं पेव घडू नये म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की अशा गोष्टी कृपया करू नका. कुणाला जरी नाही भ्याला तरी वरच्या त्या पांडुरंगाला, परमेश्वराला तरी भ्या. स्वतःची पोळी भाजण्याकरता जर काय गोष्टी तुम्ही करत असाल, आणि बर दोन हजार बाराला वाघ्याची तोडफोड केली होती, आज पंधरा वर्ष लागले तुम्हाला त्याच्यावर दुसरं पत्र द्यायला. त्याच्या आधी शिवकालीन दगडी के ह्याच्यामध्ये एक त्या वाघ्याचं तिथं समाधी होती, परत एकोणीसशे छत्तीस ला तिथं बसवण्यात आली. अरे मग त्या मल्लमा देसाई या मातेनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांनी त्यांचा पराभव करून सुद्धा एक स्त्री आपल्या विरोधात लढते म्हणून छत्रपतींनी त्या मातेचा सावित्री पुरस्कार देऊन सन्मान केला आणि त्यांच्या मुलांना स्वतःच्या मांडीवर बसवून दूध भातासाठी त्यांना ते त्यांचा तेवढा जो परगणा होता तो त्यांना देऊन टाकला. ही आमच्या राजाची संस्कृती आहे. आणि मग त्या मल्लमा देसाई आणि सावित्री मातानी छत्रपतींची त्यांच्या हयितेमध्ये जे शिलालेख काढले त्याच्यामध्ये सुद्धा महाराज आहेत, महाराजावर महाराज त्या घोड्यावर आहेत. ते अडीच अडीच बाय चारचं काय शिलालेख आहे आणि त्याच्यामध्ये दहा वर्षापूर्वीचा मी इंद्रजित सावंताचा व्हिडिओ ऐकला, ते म्हणतात की ते मी जाऊन बघून आलो तो कुत्रा नाहीये, तो चित्ता आहे. अरे कुणाला तरी या जगाच्या पाठीवर एका एका माणसाला पटावी अशी गोष्ट बोलावी. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात कुत्रा होता का नव्हता या गोष्टीचं तुम्हाला करायचंय काय? अरे मी सांगतो ना, या पृथ्वी एक माणूस असा नाही की ज्याच्या जन्मात मध्ये कुत्र्याचा सहवास आला नसेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा वाघ्या कुत्र्याच्या समाधीमुळे कसा अपमान होतो? तुम्हाला शिवाजी महाराजांच्या समाधीचा अपमान होत नाही, तुम्ही स्वतः अपमान करताय. एका कुत्र्याचा विषय, WAGHYA कुत्र्याचा विषय काढून, आणि समाधी बी आमचे आणि आमच्या दैवताचे आहे आणि WAGHYA कुत्रा बी आमचा आहे. त्यामुळं तिथली धूळ जरी कुणी हलवायचा प्रयत्न केला तरी हा विषय म्हणजे आठ दहा दिवस पंधरा दिवस चालेल. आजही मी सांगतो, कारण मी पाठीमागच्या दोन दिवसामध्ये दोन तीन दिवसापूर्वी बोललो की यात काय जातीवादी लोक उड्या मारता उड्या मारतील आणि हा विषय वेगळ्या बाजूला नेतील. पंधरा दिवस चर्चा चालेल, जशी कबरची आठ दहा दिवस चर्चा चालली तसा हा पण विषय होणार आहे. कुठला काय विषय कायम राहत नाही, परंतु एक विचारधारा असली पाहिजे. अरे पुरातत्व खातं आहे, फॉरेस्ट खातं आहे, देशामध्ये दोन टपचे खाते आहेत आणि यामध्ये तुम्हाला धूळ सुद्धा कुठं हलवायची परवानगी नाही कुणाला. आणि ज्या काही गोष्टी असतील ते तुम्ही कायदेशीर मांडा. दोन हजार बाराला ज्यांनी WAGHYAची तोडफोड केली अशा सत्तर जणांवर गुन्हे आहेत. त्यावेळेस संभाजी महाराज तुम्ही कुठे होता? तुम्ही यायचं पुढं. जसं औरंगजेबची कबर पाडायला भाजप अख्खा सगळा म्हणत होता आणि त्या कबरीला फडणवीसांनी संरक्षण दिलं होतं. काढायची तर काढा ना, वर सरकार तुमचं आहे, खाली सरकार तुमचं आहे, परंतु हा बाव कशाला? तसं माझंही आव्हान आहे छत्रपती संभाजी महाराजांना की तुम्ही स्वतः WAGHYA पुतळा WAGHYA कुत्र्याचा पुतळा हटवण्याची समोर या. गोरगरिबांच्या तरुणांना तरुणांची माती भडकून त्यांच्या आयुष्याचं वाटोळं करू नका. त्यांची केस गेल्या सत्तर सत्तर जणांची गेल्या बारा तेरा वर्षापासून कोर्टात चालू आहे, ते हेलपाटे घालतात तारखेला, परंतु तुम्ही दुबईला क्रिकेटची मॅच बघायला जाता. आम्हाला या तुमच्या पर्सनल गोष्टीचं काय काढायचं नाही, पण आम्ही म्हणजे यातून तुमची उच्चवर्णीय श्रेणी दिसून येते की तुम्हाला कुत्र्याचा राग येतोय. अरे माझ्या भारत देशातील सर्व प्राणी मित्रांना आव्हान आहे की संभाजी भोसलेवरती तुम्ही खटला कोर्टात दाखल करा की छत्रपती शिवाजी महाराज किंवा कुठल्याही माणसाच्या किंवा ज्या समाधीमुळं कुत्र्याच्या समाधीमुळं किंवा कुत्र्याच्या फोटोमुळं कुणाचा अपमान होतो? जे शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर जी खंड्याची समाधी आहे ती काढणार आहे का? अरे जे औरंगजेबचे दलाल जे गणोजी कान्होजी शिर्के होते त्यांच्या समाध्याचं काय करणार आहे? आणि अरे ज्यांनी हे महाराजांचं राज्य चालवण्यासाठी आमच्या त्या बहिर्जा नायकाची कुठंतरी एखादी समाधी काहीतरी थोडं तरी स्मारक पाहिजे होतं, ज्यांनी त्या दुश्मनाच्या घरात जाऊन सगळे संदेश घेऊन येत होता. हिरोजी इंदुलकर ज्यांनी रायगड बांधण्यासाठी अख्खं आयुष्य त्यांचा संसार खपवला. आणि मग कुठं जर तानाजी मालुसरे असतील, बाजी प्रभू देशपांडे, असे सर्व मी म्हणत नाही कुठल्या जातीतले धर्मातले नावं घ्यायचं म्हणजे एखादं राहिलं म्हणजे त्या जातीचं घ्यायचं नाही किंवा ह्या जातीचा असा विषय नाही, पण महाराजांसाठी लोक जीव द्यायला काय तयार होते? कारण तुमच्यासारखे महाराजांचे गुण नव्हते.
महाराजांनी कधीही मराठा शब्द वापरला नाही, महाराजांनी मावळा हा शब्द वापरला आणि या मावळा या शब्दामध्ये या महाराष्ट्रातील बारा कोटी जनता गणली जाते. परंतु माझं संपूर्ण थांबायचंय मला, आपण संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन करायचंय आणि विशेष करून मराठा समाजाच्या बुद्धिवादी लोकांना की संभाजी महाराजासारखी माणसं छत्रपती शिवाजी महाराजांना एका एका जातीपुरतं मर्यादित करू इच्छित आहेत. ही किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचाच मी म्हणत नाही, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत गाडगे कोणी असू द्या, परंतु आम्हाला कर्मवीर अण्णा अण्णाभाऊ पाटलांची किंवा गाडगेबाबांची जात समोर येत नाही, साने गुरुजींची जात समोर येत नाही. हे लक्षात ठेवा की या महापुरुषांना आपल्या जातीपुरतं मर्यादित बांधून ठेवायच्या अशा अवलादी महाराष्ट्रात सगळ्या जातीमध्ये पाच दहा टक्के आहेत. आणि हे शिकलेल्या तरुणांनी हे डोक्यात घ्यायला पाहिजे की हे सगळे महापुरुष आपले सर्वस्व आहेत, ना कुठल्या एका जातीचे, ना कुठल्या एका घराचे, ना कुठल्या एका विचाराचे. अरे त्यांनी मानवहितासाठी अख्खं आयुष्य घालवलंय. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातल्या युवकांना आवाहन करतोय की अशा सोंगाड्यांना कुठल्याही समाजातला मी म्हणत नाही, प्रत्येक जातीमध्ये चार दोन टक्के चार लोक असे आहेत, परंतु त्या जातीतल्या युवकांना मी आवाहन करतोय की घर बसल्या खाता पिता अशी अवदसा काही लोकांना सुचत असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, युवकांचे प्रश्न असतील, महागाई असेल, जे जिवंत रोज आपलं घर चालायला काय लागतं या प्रश्नावरून तुमची नजर हटवायचं काम चालू आहे. आणि मग राजे तुम्ही दत्तक आहे का कसे ते मला माहित नाही, परंतु तुम्ही वारसाने येता, तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, तुम्ही दुबईला मॅच बघायला जाऊ शकता, काही करू शकता. अरे पण ज्या मा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी भोई समाज ज्यांनी पालख्या वाहिल्या, कोणी तोफगोळा सांभाळला, अरे त्या रायगडावरती रायगड बांधण्यासाठी खालून त्या गाढवांनी सुद्धा दगडे वाहिली. मग उद्या त्या गाढवांवर किंवा छत्रपती शिवाजी <clears throat> Shivaji महाराजांच्या सैन्यामध्ये काही हत्ती होते, घोडे होते, यांच्या यांच्याविषयी पण तुम्ही संशय घ्याल, परंतु ही विकृत बुद्धी कुठेतरी थांबवा. कारण आम्ही सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे ऐकताना ऐकलंय की भवानी मातेने छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना येऊन तलवार दिली, भवानी माता त्यांना प्रसन्न होती.
अरे आम्ही मानतो आमचा राजा तेवढा स्वच्छ आणि चांगल्या कर्माचा होता, तर त्याच्यावर कोण प्रसन्न राहणार नाही, कारण ते मानव हिताचं काम करत होते. आणि मग मग का त्याला पण पुरावा मागायचे. त्यामुळे युवकांना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपापल्या जातीतील नेते काय भूमिका घेतायत हे एकदा पडताळून पहा. फक्त रायगडावरून होळकर हे नाव संपवण्याचं या WAGHYA कुत्र्याच्या आडून षडयंत्र आहे, एवढंच सांगू इच्छितो आणि थांबतो. धन्यवाद.